नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी विज्ञान केंद्र लातूर यामध्ये भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. कृषी विज्ञान केंद्र लातूर यामध्ये एकूण दोन पदासाठी हे भरती निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत याच्या एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर
बघा मित्रांनो, कृषी विज्ञान केंद्र लातूर एम एस या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि यामध्ये दोन जागा आहे. यामध्ये पहिली पोस्ट आहे फार्म मॅनेजर, याची एकच जागा आहे आणि तुम्हाला या ठिकाणी हजार रुपयेपर्यंत पगार दिला जाणार आहे. आणि जी पात्रता मागितली आहे बॅचलर डिग्री इन ॲग्रिकल्चर, लक्षात ठेवायचं, बॅचलर डिग्री इन ॲग्रिकल्चर या ठिकाणी पात्रता मागितली आहे and allied subject from recognised university. ठीक आहे. आणि नंतर आणि नंबर दोनची पोस्ट आहे सपोर्टिंग स्टाफ, याची एकच जागा आहे आणि याची पात्रता मागितली आहे दहावी पास किंवा I T I pass चालेल. दहावी पास असेल, I T I झाला असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकतात. अठरा हजार रुपयापर्यंत तुम्हाला या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. तर यासाठी जे वयोमर्यादा ते फार्म मॅनेजरसाठी तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. आणि सपोर्टिंग स्टाफसाठी वयोमर्यादा पंचवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क तुम्हाला डी डी स्वरूपात भरायची आहे. डी डी तुम्हाला या नावाने काढावा लागेल पाचशे रुपयाचा, लक्षात ठेवायचा पाचशे रुपयाचा डी डी आहे. आणि यामध्ये एस सी एस टी आणि वुमेन कॅटेगरीला एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त open O B C E W S पुरुषांना सी फी भरावी लागेल आणि ही फी तुम्हाला डी डी स्वरूपात भरायची आहे. या नावाने तुम्हाला डी डी काढावा लागेल पाचशे रुपयाचा. आणि एस सी एस टी महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे, त्यांना फक्त अर्ज भरून पाठवायचाच आहे. त्या मित्रांनो, असा अर्ज दिलेला आहे, हा अर्ज भरायचा आहे तुम्हाला, याला डॉक्युमेंट्स लावायचे आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना डी डी आहे त्यांना डी डी या ठिकाणी लावून पाठवायचा आहे. ठीक आहे, असा अर्ज भरून दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे आणि पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, याच पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. आणि हा जो पांढरा कागद दिलेला आहे एवढा, या ठिकाणी पूर्ण हा कागद का-, कापून घ्यायचा आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवा त्या पॉकेटच्या वर असा चिटकून टाकायचा. ठीक आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला ज्या पोस्टसाठी अर्ज भरत आहे त्या पोस्टचं नाव लिहायचं. मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे, लक्षात ठेवायचा, पोस्टाने अर्ज पाठवायचा आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. अर्जासोबत संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ते सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे. याची अंतिम तारीख आहे चोवीस डिसेंबर. चोवीस डिसेंबरपर्यंत तुमचा जो अर्ज आहे हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. चोवीस डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. आणि नोकरीचे ठिकाण जे असणार आहे ते असणार आहे लातूर. लातूरमध्ये तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि फक्त इंटरव्ह्यूद्वारे, इंटरव्ह्यूज होणार आहे या ठिकाणी, तुमची एक्झाम होणार नाही. इंटरव्ह्यूद्वारेच तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे.
याची अंतिम तारीख आहे चोवीस डिसेंबर. तर संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.